महाराष्ट्र टेलरिंग असोसिएशनचे अध्यक्ष व सामाजिक कार्याची आवड असणारे, आपला व्यवसाय सांभाळत कष्टकरी, गोरगरीब, दीनदलित, मजूर वर्गातील तसेच सर्व जाती धर्मातील मुलामुलींसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी झटणारे व रजनीकांत या नावाने प्रसिद्ध असणारे माननीय बसवराज पाटील उर्फ सियाराम यांचा वाढदिवस राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, गुच्छ व केक कापून साजरा करण्यात आला. यावेळेला राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील म्हणाले, समाजसेवक म्हणून माननीय बसवराज पाटील यांचे लोकोपयोगी कार्य मी या ठिकाणी अनेक वर्षापासून दक्षिण शिवाजीनगर व चांदणी चौक परिसरातील सर्वसामान्य जनतेसाठी आरोग्य शिबिर घेणे, रक्तदान शिबिर घेणे, चित्रकला स्पर्धा घेणे, वक्तृत्व स्पर्धा घेणे, रांगोळी स्पर्धा घेणे, क्रीडा क्षेत्रातील वेगवेगळ्या स्पर्धा घेणे, क्रीडा क्षेत्रातील मुलामुलींना मदत करणे, टेलरिंग व्यवसायातील महिलांसाठी नवीन व्यवसाय करू इच्छिणाऱ्यासाठी कार्यशाळा आयोजित करणे, महिलांसाठी मोफत शिलाई मशीन वाटप करणे, टेलरिंग व्यवसायातील मुलामुलींसाठी शैक्षणिक मदत करणे, त्यांच्या व्यवसायातील अडचणी सोडवणे, टेलरिंग व्यवसाय वाढवण्यासाठी त्यांना बँकेकडून आर्थिक मदत करणे, भागातील गोरगरीब व्यक्तीसाठी त्यांच्या मुलामुलींच्या लग्नासाठी, शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी, हॉस्पिटलसाठी आर्थिक मदत करणे. महावीर उद्यान या ठिकाणी असणाऱ्या हनुमान मंदिराचे भक्त असून दरवर्षी ते स्वतःच्या खिशातून महाप्रसादाचं आयोजन करतात. कुणी कुठलाही व्यक्ती त्यांच्याकडे अडचणी घेऊन गेल्यावर फूल नाही फुलाची पाकळी देऊन त्याला मदत करणे, स्वतःचा संसार बाजूला ठेवून कायम गोरगरीब जनतेच्या सुखदुःखात सहभागी होणारे माननीय बसवराज पाटील यांची सांगली जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील टेलरिंग व्यावसायिकातील बंधूंनी त्यांची बिनविरोध महाराष्ट्र टेलरिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड केल्याने त्यांनी आत्तापर्यंत केलेल्या समाजकार्याची पोच पावतीच आहे, असे गौरवोद्गार त्यांच्या सत्कार प्रसंगी राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी काढले. यावेळेला अनेकजण उपस्थित राहून त्यांना भविष्य काळासाठी शुभेच्छा दिल्या. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदयवार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक आवाज सांगली वृत्तपत्र.
चालू झालं.
आज बापटमळ्याच्या शेजारी गेले मला वाटतं एक 30-35 वर्ष झालं मी ही दुकान बघतोय. या दुकानामध्ये सर्व जाती धर्माचे लोक असतील, गरीब लोक असतील किंवा इतर कुठल्याही कास्टचे लोक असतील, त्या त्या लोकांची प्रामाणिकपणे कपडे शिवून देण्याची कला ज्यांच्या हातात आहे, नुसतीच कपडे शिवायची कला त्यांच्या हातात नाही, तर एक सामाजिक कार्य म्हणून आम्ही गेले अनेक वर्ष त्यांचं काम बघतोय. या चांदणी चौक परिसरामध्ये किंवा दक्षिण शिवाजीनगर या परिसरामध्ये या बापटमळ्यामध्ये एक मारुतीचं मंदिर आहे. त्या मारुती मंदिराचे भक्त आहेत आणि दरवर्षी त्यांनी अनेक हजारो लोकांना महाप्रसाद स्वतःच्या स्वखर्चाने करतात. या दक्षिण शिवाजीनगर चांदणी चौक भागामध्ये.